रे गोल्या थांब. काऊन बाबा काय झालं, काय म्हणता? अरे म्हणतो आपलं एक दिवस नांगरणी करून देशील का म्हणतो वावरात, हरभरा पेराचा आहे आपल्याला. दा एकामेकाच्या वावरात एक एक दोन दोन दिवस करून घ्या, मग पाहत राहा भाडे तोडे. काही करून देतो सांग, आजच आजच चाल, आजच चाल, ती काही तर चाला ना, आजच आपल्या वावरात आजच लावून द्या. हं? कसं म्हणतो मग आम्ही मी पाणी गिनी सोडतो मग रातच्यानं, आणि उद्या आम्ही हरभरा अजून गहू पेरून टाकतो. आ काय ऐकून नाही आणलं काय, का बैरा झाला काय रे? आपल्या वावरात म्हटलं कठाण करून देतो काय म्हणतो, ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर टाकतो का म्हणतो आज आपल्या वावरात. हा करून राहिला तो. पण बाबा आपल्या वावरात तर कठाण झालं म्हणते ना, हा नांगरणी तर झाली म्हणते, तुम्ही तर रातच्यानं पाणी बोलत होते ना, आणि तुम्ही म्हणता अजून करायचं आहे, अजून कोणतं वावर करायचं आहे अजून? हं? कोण म्हणे तुले झालं म्हणून वावर आपलं? हा वाचच आहे ते नांगरणी तर व्हायचे आहे, आणि बोलू कधी मी? नांगरणी होईन तेव्हाच बोलणं होईन ना. काय स्वप्न गिप्न पडलं होतं का माझ्या तुले गोल्या? आई आईच तर म्हणे, आईच तर म्हणे लाला मामाले सांगे ना का गोल्याचे बाबा पाणी ओलून राहिले म्हणे, कठाण आले म्हणे. आई तूच तर सांगत होती ना मामाले का कठाण झालं तर पाणी ओलत ओलते म्हणत होती, आता बाबा काय म्हणते अजून वेगळं? हं? हा शांत्या तू अशी सांगली का लाला भोले? कधी झालं आपलं कठाण? नांगरणी ट्रॅक्टर टाकलंच कधी वावरामध्ये, आणि मी कायले पाणी ओलत होतो?
हो तर सांगा लागलं मला तसं, दोन दोन वेळा विचारेल लाला भाऊ, रामदास भाऊ अजून नाही आले, रामदास भाऊ अजून नाही आले, तर मला सांगा लागलं तसं का कठाणाले पाणी बोलते म्हणून. मग काय सांगू, तर पार्टी करते म्हणून सांगू?
असं आहे मग, आई खोटी बोलली आणि बाबा तुम्ही पार्टी करत होते का? कोण कोण? कायची पार्टी का गोल्या? तुझ्या मामा होता सग्गा मामा तुझ्या शांतुल्या तो, आणि इकडे आपला रामलाल भाऊ आणि मी. कायची आम्ही भाजी गिजी आणलो बस बनवून न खाल्लो, दुसरी कोणती पार्टी का? इकडे आले लाला भाऊ, मग आम्हाला काय माहित महाबीन लाला भाऊ आजच येतील म्हणून, असं माहित राहिलं असतं तर आम्ही गेलोच नसतो पार्टी करायला. तर त्या मामा आता लय दिवसाचा आला होता, म्हटलं त्या मामाला जराशी भाजी गिजी खाऊ घालावं म्हटलं, म्हणून ते थोडंसं केलं आम्ही. तो काय म्हणतो मग आता देतं का करून टाकतं का आज वावरात आपला ट्रॅक्टर? हं? बाबा हे पहा आता मा एकट्याचा आता ट्रॅक्टर होय नाही, आम्ही तिघाची पार्टनरशिप आहे, तर जे काही काम होते तिघाच्या संमतीनंच होते. तर मी तसं विचारतो विजय भाऊले रमेशले का आज मा वावरात टाकता काय म्हणून, ते हो म्हणतील तर मग आपल्या वावरात आज नांगरणी करून टाकू. तसं बी गी आणलं का तुम्ही खत घेत? बी कोणतं आणायचं आहे? बी आपलं घरीच आहे ना, घरीच आहे, गहू आहे ना, हरभराही आहे, खात आणायचं आहे बा. खात आताच लागते का आता पेरून टाकू पहिले, हं? मग पंधरा दिवसानं खात टाकू, युरिया मग आणा लागन. बरं तुमच्या मतानं करा, तुमच्या मतानं पेरावा, कसं पेरा लागते काय पेरा लागते ते तुम्हाला समजते. मी विचारतो ते रमेशले आणि विजय भाऊले विचारतो मी काय म्हणते तर, तसं मग आपल्या वावरात नांगरणी करून टाकू. हो विचार बरं, विचार पटकन या पटकन, आपलं टाईम आता थंडी सुरू झाली, आता ह्याच टाईम आहे बाबू बाबू हो पेराचा हरभरा गहू, तो विचार पटकन जा, आणि नाही म्हणून तर माझ्याजवळ पाठवते येले, मी नेतो ते येले बरोबर आपल्या वावरात. बरं बाबा ठीक आहे, मी विचारतो ते.
आओ गोल्याचे बाबा.
बोलो माय शांता राणी.
हा जास्त नको येल पाडा. मी का म्हणतो, आज मी आता मार्केटात जातो. हं?
कायले आता कायले मार्केटात जातो? सरलं काय भाजीपाला किराणा सरला काय?
नाही, किराणा भाजीपाला नाही सरला. तुळशी विवाह आहे आज. आज मी तुळशीचा विवाह करतो, तर त्याच्यासाठी आज मार्केटात जातो. थोडं काही सामान आणायचं आहे मला तुळशीसाठी.
तर तुळशी तर आपल्या घरीच आहे. बस एक हळदीचा हळद एक दुपट्टा घे, हळदीमध्ये भिजून टाकणं, अगरबत्ती लावणं, झालं तुळशी विवाह. तर त्याच्यासाठी काय सामान आणावं लागते?
असं हळदीचा पालो टाकला का झाला का तुळशी विवाह? मोठे हुशार आहात तुम्ही. एक माताजीची चुंदरी आणतो, बांगडे आणतो, टिकली, मेहंदी कोण असं शिंगाराचं सामान आणायला लागते तुळशीचं. आणि दोन चार फळं आणतो, प्रसादाले मिठाई आणतो, एवढं लागते. तुम्हाला काय आहे?
मले काय नाही मले, हा एवढं मोठं गोबीचं फुल बायको आहे मले, आणि एवढं पोरग आहे, नातीन आहे, सून आहे, मले काय आहे म्हणतो?
हो तुम्ही मजाक नको करा जास्तीचे. मी बाजारात चालली, ते काय कठाणाचं नांगरणी म्हणता ते पाहून घे जा. ठीक आहे, मी चालली आता बाजारात.
जाय बा, जातो तो. स्वयंपाक स्वयंपाक झाला? तुला उशीर लागन तिकून येवाले म्हणून म्हणतो. न विवाह कधी लावशील तुळशीचा?
स्वयंपाक झाला, स्वयंपाक करून ठेवला मी. हा, आणि तुळशीचा विवाह लागते आपला संध्याकाळी. संध्याकाळी विवाह लावा लागते. आता थोडी सामान सुमान आणून ठेवून देतो, मग अजून स्वयंपाक बी करावं लागेल ना मला. खीर पुरी हे ते बनवावं लागेल ना आज, म्हणून म्हणतो जातो पटकन घेऊन येतो.
हो जाय बा, तुझ्या भावाच्या पोरीला घेऊन जाजो, नाही तर घरीच ठेवशील साऱ्या गावात हिंडन ते फालतू, दुसऱ्याची जिम्मेदारी आहे ते, तर चांगली सांभाळ.
हो ना, मग तिले घेऊन जातो ना संग, तिले कुठे एकटी टाकू काय? कल्पना आहे म्हणा तशी, पण ते बी तिचं पोरग झोपलं का तिले झोप लागून घेऊन जातो ना तिले, राधाले घेऊन जातो ना.
जाय मग, मी पाहतो वावरात आता काय येते का नाही येत ट्रॅक्टर, तर काय म्हणते पोटते तर.
मामी मामी या पाहून घ्या कसं पाहिजे, मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. <laughs> हाँ तुम ना इनको पसंद आई <laughs> इसलिए वो तुमको देख रहा. कल्पना काय करते हो? प्रज्वल उठला काय? हाँ मामी देखो ना उठ गया और ऐसे देख रहा, सिर्फ डेढ़ कलाक सोया, जल्दी से उठ गया. मालिश के बाद में अच्छे से सोता भी नहीं, रात में भी नहीं सोता अच्छे से. अब तो जगेगा ही वो कल्पना, और वो दिन में नींद पूरी कर लेगा और फिर रात में तो जगेगा. दो घंटा सोएगा, दो घंटा जगेगा, अब तो जगेगा ही वो. अच्छा मैं क्या बोल रही, देख मैं बाजार जा रही हूँ, अपना तुलसी विवाह है ना, तुलसी विवाह करना है आज, तो मैं बाजार जा रही हूँ, तो देखना हम्म, संभाल लेना. राधा चालतं का हो? चाल तू भी, आपण बाजारात जाऊ. हं? हा आता मी बी येतो बाजारात. चल मग आपण जाऊ, पटपट घेऊन येऊ सामान. डर तो नहीं लगेगा ना कल्पना? अभी वो गोलिया भी बाहर गए, गोलिया के बाबा भी गए, तो अकेली है सिर्फ. हम्म, मैं जाके जल्दी से सामान लेके आती हूँ, ज्यादा देर नहीं लगेगी, जल्दी लेके आती हूँ. ये अभी तुलसी माता का चुनरी, सिंगार का सामान वही लेना है मुझे, और मिठाई वगैरह लेके आ जाती हूँ मैं जल्दी.
जाओ मम्मी, आप लेके आओ ना. हाँ तो डर का का दिन में थोड़ी डर लगेगा, डर नहीं लगता मुझे. आप लेके आ जाओ. और तुलसी विवाह कब अ, शाम का ही होगा ना? शाम को ही करना है ना? हाँ हाँ शाम को ही करना है, लेकिन अभी सामान लेके आ जाती हूँ मैं जल्दी, फिर शाम को खाना भी बनाना पड़ेगा ना मुझे, नहीं? हाँ मम्मी, खीर पूड़ी कड़ी ये सब बनाना पड़ेगा. हम्म इसलिए मैं जल्दी जाती हूँ, सिंगर का सामान लेके आती हूँ. और ये प्रज्वल को देखना, सोएगा तो सुला देना उसको. हम्म हाँ मामी ठीक है, चल राधा. जब से मैं इनके साथ आई ना तब से मेरी मम्मी नहीं दिखी मुझे. मेरी मम्मी से मेरी मुलाकात नहीं हुई, लेकिन शांता मामी को देखती हूँ ना तो ऐसा लगता है कि मेरी मम्मी है. मेरी मम्मी की कमी दूर हो जाती है इनको देख के. बहुत अच्छे हैं ये, बहुत अच्छा ख्याल रखते हैं, सब अच्छे हैं. एवढी गरिबी आली काय हो या वर्षी गावावर? हा सरायच्या घरी तुळशी विवाह येऊन गेला, देव दिवाळी येऊन गेली, हा तरी बी कोणाच फराळाला सांगितलं नाही या वर्षी. काहून बाबा? हा एवढी गरिबी आली काय, एवढी महागाई वाढली काय, का फराळ नाही बनवलं? पाय मी सांगणारच होती इंदिरा, तूच म्हणून दिली. चला ना आज माघारी चला बा, आज फराळ करायला सौर्या जणी. आणि शांताबाई कुठं गेली तर काय माहित, शांताबाई तर दिसतच नाही बापा, जराही नाही दिसून राहिली शांताबाई दिवाळीपासून बिलकुल. कोणत्या धिंगाण्यात आहे ना कोणत्या कायच्यात गच करण्यात आहेत हे तर, नाही तर हो बाई सगळ्यात पहिले शांताबाई सांगते फराळाले. ह्या वर्षी तर शांताबाई काही दिसूनच नाही राहिली बापा डोळ्यानं. अहो माय, तिच्या घरी पाहुणेच पाहुणे आहे हो. तिची बहीण आली होती, तिच्या जावा, मग तिचा भाऊ, आणि मग अजून दुसरा भाऊ, वहिनी, भाऊजय, हा सारं तिच्या घरी पाहुणेच आहे. मग तिले कुठं पटकाले भेटन मग पाहुणे घरी बसून ना ते काय बाहेर निघन काय हिंडाले? हं त्याचं करण नाही ना, आपल्यालाच फराळाले बोलावून काय. मी बोलावली होती ना त्या दिवशी, हा आले होते तर सगळे, मी बोलावली होती, मी बी त्याचा फराळ पाणी केले आणि शांताबाईनं लागन तर पाहुणचार केला. मी करतो म्हणतो नाही म्हणे, लग्नाच्या पहिले मी आम्ही नाही राहत म्हणे तुमच्या घरी, असे म्हणे, तर मी फराळ पाणी केली बापा, चालले गेले. हो बाबा, आता तुमचं तर नातं नातच लागून झालं नाही. म्हणजे ते शांताबाईची बहीण त्या पोराची कोण झाली? मा सुनीची वहिनी, शांताबाईची बहीण मा सुनीची भावजाई झाली, दुसरं कोण? कायची मीटिंग भरली वा? काय मीटिंग भरण काय वा, कायची मीटिंग भरण? तुला तर फुरसतच नाही बापा आता. तुझ्या घरी पाहुणे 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 पाहुणेच आहे, तू तर सगळे हा बिजी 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 बिजीच आहे बापा, आमच्या संग बोलायची फुरसत नाही तुले, तर आम्ही काय करू मग आता? हो हो बापा इंदिरा, काय करू हो, पाहुणे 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 पाहुणेच आहे ना आज. आता आज पाय काल गेले पाहुणे, मा भाऊ तो मा मानलेला लाला भाऊ त्याची बायको गे आले होते, तर काल गेले ते सगळे. आता तर आज आहे आता तुळशी विवाह, तर आता मी बाजारात चालली. काऊन तुम्ही नाही चाला काय? हा तुम्ही नाही करा का तुळशी विवाह?
आज आता तुळशी विवाह करतो का तू? आम्ही वाट पाहून राहिलो, काही शांताबाई फराळाले सांगते आम्हाला, काही नाही. हा या वर्षी तर सांगलेच नाही फराळाले. अमाय पाय हो पाहुणे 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 पाहुणेच आहे ना हो, काय सांगू. हा हे काय म्हणते पाहुणचार पाहुणचार. आज आता तुळशी विवाह आहे तर आज आता तुळशी विवाह होऊ देतो आणि उद्या गिद्या तुम्हाला सगळे फराळाले सांगतो मी. आज माघारी शांताबाई माघारी ये जा आज फराळाले. अहो तुळशी विवाह, मग तुळशी विवाह आहे ना, मग तुळशीचा विवाह लावा लागन ना, तुम्ही सगळे ये जा ना माघारी विवाह लावाले. हो येऊ ना आम्ही, येऊ तुझ्या घरी विवाह लावाले, तुळशीचं लग्न लावाले येऊ आम्ही. मग लग्न झाल्यानंतर मग माघारी चालता सगळे. काही एका घंट्यामध्ये फराळ झाला का मग वापस आपल्या आपल्या घरी. हो जमते हो आता एका एका घरी पटपट तुळशीचं लग्नही होते फराळही होते हिच्या घरी. मग कसं तर आपण शांताबाईच्या घरी चाललो जाऊ तुळशीचं लग्न लावाले आणि मग सगळे तिथून लग्न झालं तुळशीचं शांताबाईच्या घरचं का मग माघारी या सगळे, माघारी तुळशीचं लग्न लावून घेऊ आणि मग मी फराळ देऊन देईन. झालं नाही पटलं. हो जमते का हो शांताबाई? गंगाच्या इच्छा मग आज निपटून जाते, उद्या मग माघारी फराळ, उद्या माघारी. हा मी म्हणतो ना हो माघारी. आता थांबतो जराशी शांता, आता बरी पाहुण्या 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 पाहुण्यात राहिली ना, आता माये माये करतो. माघारी उद्या पहिले, आता उद्या उद्या माघारचा फराळ उद्या पहिले आणि मग परवाच्या दिवशी लागन तर तुझ्या घरी. असं केलं तर चालते, म्हणजे इंदिराच्या घरी फराळ झाला का शांताबाईच्या घरी जा, तिच्या घरी झाला मग माघारी. हो मग पार्वतीच्या ता घरी आणि मग माघारी. एका दिवशी साऱ्याच्या घरी फराळ करून घ्या. काय पोट भरते का फराळानं, लाडू चिवड्यानं का पोट भरते का? तर एका एका दिवशी एका एकाच्या घरी फराळ ठेवा तर काय जमन का तशानं, काम नाही का? आणि आता हो का गी आला मजुरीचा तर मग मग कामाला जावं लागन ना, मग कायचा फराळ करायला भेटन. हो बापा एका दिवशी उरकून टाका सगळ्याच्या घरी. अठरा तारखेला मग कपडे घ्यायला जावं लागते आम्हाला. आजची झाली पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठराला आम्हाला कपडे घ्यायला जावं लागते बापा. कधीची आहे गड्या अठरा तारीख? हो सोमवारची. ठीक आहे मग तसंच करा मग, उद्या सगळ्याच्या घरी फराळ उद्याच. आज आता कमलाच्या घरी फराळ, तुळशीचं लग्न, आणि उद्या सगळ्याच्या घरी फराळ. चला मग चालता का? कोण चालते? चला चालत असाल तर मी आता बाजारात तुळशीच्या हे शिंगार आणायला चालली, चालता का? हो इंदिरा तुला नाही जावं लागत का आज ठेल्यावर? बंद आहे काय? सुट्टी ठेवली काय? नाही हो बापा जातो ना, कायची सुट्टी, मी नाही ठेवत सुट्टी. आता उभ्या होत्या म्हणून उभ्या हो जराशी, जातो ना बापा मी. तू गाडीनं जाशील बापा रमाना तू. आम्ही चाललो आता, आम्ही दोघी आत भास्या आपल्या एसटीनं. आणि अजून कोणी चालतं का हो? कमला तू चालतं का? तू लावतो म्हणताना लग्न आज. मी नाही येतो शांताबाई, जाय बा तू. हाय मा घरी शिंगारचं सामान कोऱ्या कोऱ्या मी दिवाळीला आणलं होतं ना सगळं कोरं कोरं हाय हाय मापाशी, तू जाय बा घेऊन ये. ठीक आहे मग मी चालली बा, पटपट घेऊन येतो मी.
असं म्हणतो विजय भाऊ मी. एक दिवस आता महीचं, एक दिवस मग तुमचं, एक दिवस मग रमेशचं, झालं असं आरीबारीनं आरीबारीनं आपण तिघाचं करून घेऊ तिघाचे वावर आणि मग बस, मग भाडेच मारणं आहे आपल्याला. अरे विजय भाऊ काहून चालत नाही का बा? अरे रमेश, गोले काय म्हणते आता? काय म्हणते गोले आता? आता दोन दिवस तर सुट्ट्या घेतल्या, सासरवाडीत जाऊन बसला होता. आता अजून आता अजून सुट्ट्या पाहिजे काय? आम्ही गोल्याचं हे चालूच राहते बा, गोले आपलं तू चालूच राहते बा, सुट्ट्या सुट्ट्या याच्यासाठी ना त्याच्यासाठी. आम्ही आम्ही घेतो का सुट्ट्या? ऐकून तर घे रमेश, विजय भाऊ काय म्हणते तर ऐकून तर घे. पहिलेच आपला कतर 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 कांदे खातो. काय म्हणते विजय भाऊ? तेच म्हणणार आहे गोल्या, दोन दिवस अजून येणार नाही, दुसरं काय? नाही तसं नाही म्हणत रमेश, गोल्या काय म्हणते की आता आपल्या वावरात बी कठाणाचं आलं आता हरभरा गहू पेरणी, हं, तो आपल्या वावरात आता नांगरणी पाहिजे. तर गोल्या म्हणते आज त्याच्या वावरामध्ये नांगर म्हणजे आज त्याच्या वावरामध्ये गोल्याच्या वावरामध्ये ट्रॅक्टर टाकावं म्हणते, असं त्याचं मत आहे. तर काय आज गोल्याच्या वावरातच टाकावं का मग ट्रॅक्टर? मग उद्या मा वावरात टाकून घेतो आणि परवा लागन तर तुझ्या वावरात टाकून घेऊ आणि मग आपले भाडे सुरू ठेवू. आणि विजय भाऊ आता भाडे सोडून आपण आता आपलं आपलंच करत राहिलो तर आपला तिघाची आपली पार्टनरशिप आहे, कसं निघन आपलं? तिघाचे पगार कसे निघन? आपण आपलं आपलंच करत राहिलो तर. रमेश का तीन दिवसानं काय बिघडते बे? नाही, आज मा वावरात, उद्या विजय भाऊच्या वावरात, परवा परवा तुझ्या वावरात, मग चौथ्या दिवशीपासून आपला सोमवारपासून भाड्यावर लागून जाऊ. तीन दिवसानं काय बिघडते? आपल्या घरचा ट्रॅक्टर असून, आपल्या जवळचा आपल्या पाशी ट्रॅक्टर असून आपल्या वावरात दुसरा ट्रॅक्टर आणला तर परवडन काय? रमेश समजून घे, गोष्ट समजून घे तू. मा बाबानं तर म्हणलं नाही बा तसं का ट्रॅक्टर लागते का काही म्हणून, म्हटलं नसन पण लागते. तर काहून गहू हरभरा पेरत नाही का रामलाल काका? काय मत या वर्षी नाही पडीत ठेवतो म्हणतेत काय? हो काय सांगाव बा विजय भाऊ, काही बोलले नाही ना अजून मा सांगू याच्या विषयावर. काकाजी नाही बोलले तर तू बोल रमेश, तू बोल का बाबा पेरा लागते का नाही पेरा लागत, नांगरणी करता का नाही करत, तू बोल. ते नाही बोलले तर मला तर म्हटलं बा मा बाबानं का आज तुमचा ट्रॅक्टर येईन का म्हणे आपल्या वावरात, मग रात्री ते पाणी सोडतो म्हणे मी आणि मग लागन तर पेरून टाकतो म्हणे, असे म्हणे माझ्या बाबा. म्हणून मी विजय भाऊले म्हणून राहिलो का आज मा वावरात ट्रॅक्टर लावून द्या बा. ठीक आहे ठीक आहे, मी पाहतो मा बापाला विचारतो मी, मा बाप काय म्हणते पेरते का नाही पेरत तर. मग तसा मग आज काय मत आहे, मग आज लावाव का मग गुल्याच्या वावरात आज ट्रॅक्टर आता? आता तुम्ही दोघांना मत करूनच टाकलं एक तर लावा, लावून घ्या. मी विचारतो मा बाबाला काय म्हणते तर मग तिसऱ्या दिवशी मा वावरात लावून घेऊ. ठीक आहे तसं करा, जा मग तुम्ही दोघं ट्रॅक्टर घेऊन आताच जाता काय तर मी मा बाबाला विचारून येतो, मग गोल्याच्याच वावरात येवाच आहे ना, येतो मी. अं, हो आता अं, जरासं जेवण करून घेतो म्हणतो गोल्या आणि मग चाल. ठीक आहे ना, करून घ्या विजय भाऊ, तुम्ही जेवण करून घ्या, मी तर जेवलो बा. आणि जेवायला मी घरीच येईन अजून दुपारचं, आता तर जेवलो, दुपारचं डब्बा की नाही घेत तुम्ही, नको घ्या, घरीच येऊन जाऊ थोडं थोडं जेवायला अजून. हो तसं करू मग, मी जेवून घेतो पटकन मग. हो तुम्ही जेवून घ्या विजय भाऊ. तू जा ना बे रमेश, जा ना तू विचारून घे ना रामलाल काकाले. हो जातो ना.
आत्या आत्या ते पाहिजे दुकान, त्या दुकानात चल, तिथं तिथं चुंदरी बी भेटून, तिथं सगळं सामान भेटून जाईन आत्या, चल तिथं, तिथूनच घेऊन घेऊ. हो दिसून तर राहिलं, पण चुंदरी नाही दिसून राहिली होती इथं लटकली. चाल ना आता विचारू ना, अंदर ठेवली असून त्याईनं. हो चल.
बोला काय पाहिजे?
आ हे आपलं काय चुंदरी पाहिजे होती बा, अशी लहानशी चुंदरी नाही भेटते का ते माताजीची लहानशी चुंदरी, ते पाहिजे होती. आणि ते तुळशी विवाहासाठी, तुळशी विवाहासाठी तुळशीचा शिंगार बी आहे का सगळं?
हो हो एकदम एकदम भेटून जाईल, बिलकुल भेटून जाईल. तुळशीचं लग्न अं, शिंगार भेटून जाते. हो.
द्या मग काय काय आहे त्याच्यामध्ये?
अं, तुळशीच्या लग्नासाठी जे लागणार आहे ते सगळं आहे. चुंदरी आहे, अगरबत्ती आहे, राड आहे, टिकली, बांगड्या, अजून लिपस्टिक, मेहंदी कोन, हे सगळं शिंगाराचं सामान आम्ही त्याच्यात ठेवलं आहे. तर तुम्हाला कोणतं पाहिजे? एकवीस वालं पाहिजे, एकावन्न वालं पाहिजे का एकशे सात वालं पाहिजे? कोणतं पाहिजे तुम्हाला ते बोला पटकन.
आमय त्याच्यात बी किमतीची विभागणी केली आहे का? म्हणजे एकवीस वाला कोणतं ना एकावन्न वाला कसं राहते ना एकशे सात वाला कसं आहे? हं?
एकवीस वालं स्वस्त स्वस्त पाच पाच रुपयाचं सामान ठेवलं आहे त्याच्यामध्ये. एकावन्न वालं थोडंसं महाग, अकरा अकरा रुपयाचं सामान. आणि एकशे सात वालं थोडंसं महाग, थोडंसं नाही चांगलंच महाग, ते चांगल्या दर्जाचं, हाय क्वालिटीचं. तुम्हाला सांगा कोणतं पाहिजे?
आता बाई तुळशीचा विवाह करायचा आहे, म्हणजे तुळशीचं लग्न लावायचं आहे. सामान आता स्वस्त घेतलं काय ना महाग घेतलं काय, गोष्ट एकच. आपल्याला फक्त रीतिरिवाजानं लग्न लावायचं आहे. बरं काय म्हणते ते एकावन्न वाला द्या, एकावन्न वाला. त्याच्या चुंदरी गिंदरी कोणती आहे? थोडीशी आहे ना, जराशी बरी मोठी आहे ना, पुरी तुळशी झाकून गेली पाहिजे, नाही तर बस एवढसा तुकडा द्या.
मीडियम मीडियम आहे, मीडियम. तुळशी झाकते पण अर्ध्यापर्यंत. एकशे सात वाला घ्यान तर लार्ज आहे, म्हणजे पूर्ण तुमची तुळशी पूर्ण बुडापर्यंत झाकून जाईल, एवढी मोठी आहे.
हम्म आपल्याला काय बुडापर्यंत झाकावं लागते. बरं ते द्या एकावन्न वाला. आणि ते एक नारळ त्याचा अगरबत्तीचा पुडा आहे ना त्याच्यात एकावन्नच्या सामान मध्ये?
नाही, ते तुम्हाला अलग घ्यावं लागेल. नारळ, अगरबत्ती, कपूर, राळ हे तुम्हाला अलग घ्यावं लागेल.
बरं दे बा अलग दे. हार किती ले एक हार?
एकवीस वाला आहे, एकतीस वाला आहे.
बरं ठीक आहे, ते तीस वाला दे जा एक हार. आणि खुले फुलं टाक दा त्याच्यामध्ये जराशे सुटे फुलं.
ठीक आहे ठीक आहे. नारळ?
हो नारळ दे जा एक.
बोला काकू, किती देऊ?
एक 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 ऊस पाहिजे होता मला. कितीचा आहे एक?
एक काकू तुम्ही एक घ्यान तर सत्तर रुपयाचा, दोन घ्यान तर शंभर रुपयाचे.
असं कसं रे बा, एक एक सत्तर रुपयाचा आणि दोन शंभर रुपयाचे, हे बरोबर नाही ना बा, हिशोब बरोबर नाही केला रे बा पोरातून. दोन घेतो तर दोन एक पन्नास रुपयाचा दे, मग दोन शंभरचे देतो तर एक पन्नासचा दे.
नाही नाही काकू, तो आमचा तसाच हिशोब राहते. एक पाहिजे तर तुम्हाला सत्तर रुपये द्या आणि दोन घ्यान तर शंभर रुपये द्या. सांगा किती देऊ? एक देऊ तर दोन देऊ?
मग तर या घाट्याचा सौदा आहे. एक घेईन तर सत्तर रुपये देईन, त्याच्यापेक्षा तर दोन घेतले परवडते. नाही हो बाई राधा, दोन घेऊन घेऊ काय? शंभर रुपयाचे म्हणते दोन, एक सत्तरले, तर मग दोन घेऊन घेऊ काय? खाशील ना तू? आवडते ना तुला? येते खाता येते ना तुला भूस? हा ते खातो मी, मला चांगलं लागते. घे दोन घे. दे गड्या बांधून मग दोन. घाट्याचा सौदा आम्ही नाही करत. सत्तर रुपयाला एक घेऊ, त्याच्यापेक्षा तीस रुपये टाकून नाही दोन घेऊ. दे दोन दे बांधून दे, चल.
बरं बरं काकू, दोन देतो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जना संस्थितं गणपति कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। गंगा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णात् पूर्ण जले समुद्र सहिता पुर्या सदा मङ्गलम् शुभमंगल सावधान।